नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ही सहा पाच नऊ आहे कॉटन राशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की आपण नऊ तारखेला ग्लायफोसेट मारलं होतं पराठीमध्ये, जो काही ऊत निघाला होता आपल्या पराठीमध्ये आणि डवरण काही शक्य नव्हतं कारण की वयानी यायची होती, अगोदर पाणी आला तर डवरणाला टाईम होता पाच सहा दिवस. या पाच सहा दिवसात तणकटलं येत होतं, त्याच कारणाने आपण तणनाशकाचं नियोजन केलं का बा आपण मारायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहूया की किती आपलं तण nashk सक्सेस झालं की नाही झालं ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. या पराठीला आजच्या तारखेत पूर्ण एक्क्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होतात. हे एक्क्याऐंशी दिवसाची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आपण नऊ तारखेलाच ग्लायफोसेट फवारणी केलेली आहे. एका लिटरमध्ये मी तेरा पंप फवारले, तर त्याचा असर किती आहे, आपल्याला रिझल्ट मिळाला की नाही मिळाला आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. पा बघा, हे बघा, आज इथं तण nashk मारून पाचवा दिवस आहे, आजची तेरा तारीख आहे. बघा पूर्ण तणकट बघा, हे गांजर गवत आहे आणि ह्या ऊत आहे बघा, पूर्ण नाहीसं झालेलं आहे. हे बघा आहे, हे पण येईल, पिवळा पडला, हे पण जाणार. हे बघा काही जास्त काही तणकट नव्हतं आपल्या शेतामध्ये, फक्त ऊत निघाला होता. हे बघा पूर्ण इकडलं धुऱ्यावरही खतम झालेलं आहे. हे बघा तुम्हाला पिवळं पिवळं दिसत असेल, हे बघा तणकट बघा. अजून काही कुठे कुठे मरायचा आहे. आजचा पाचवाच दिवस आहे, आठ दिवस अजून तीन दिवस बाकी, आठ दिवसात आपल्याला पूर्ण शंभर टक्के रिझल्ट दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा पूर्ण तण नाहीसे झालेलं आहे, म्हणजे तणाची जे मात्रा आहे ते कमी झालेलं आहे आता. म्हणजे काही राहिलेले असेल, म्हणजे फवारणा मारताना कुठे हात जातो आपला, कुठे नाही जात, तर कमी झालं आहे. जसं हे बघा, हवा पराठीमध्ये जर हवा असली, आपण तण nashk मारतो, हवेनं उडते, तिथल्या दूर जाऊन पोचत नाही शेतकरी मित्रांनो. आणि आपण काही जास्त पराठीच्या बुडापाशी काही तण nashk एकदम मारलं नाही, म्हणजे पराठीच्या बुडावर काही उडू दिलं नाही.
आणि हवेच्या कारणानं आपलं तणनाशक काही पोचलं नाही शेतकरी मित्रांनो, तणावर डबल हात घ्यावा लागला. आणि हवा नाही पाहिजे. जर आपल्याला कोण्याही पिकात तणनाशक मारायचं असेल, Soyabin राहो, पराठी राहो, कोणतंही पीक राहो, हवा पाहिजे नाही. हवेनं काय होते, ते तण उडते, तणनाशक उडते. शंभर टक्के जर तण तणनाशकचा रिझल्ट घ्यायचा असेल, कोणतंही मारा तणनाशक, धुऱ्यावरचंही मारा तुम्ही, ग्लायसेल मारा, मिराकत मारा धुऱ्यावर, किंवा आपलं सोयाबीनमध्ये सोयाबीनवरचं तणनाशक मारा. हवा नको कोणतंही. आता पराठीत तर मी नऊ तारखेला जे काही तणनाशक मारले परा इथं त्या ऊत गेला पाहिजे बा, आपल्याला डवरायचं तर टाईम आहे, वयानीच नाही आहे. तर हवा होती त्या दिवशी, त्या हवेच्यानं तणनाशक म्हणजे आपल्याला उडते ते. तणनाशकच नाही तर कीटकनाशकही मारायच्या वक्ती हवा नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो. जसं कोणताही फवारणी करा, जसं वरचा वातावरण निकोप पाहिजे फवारणी फवारणी करायला, म्हणजे सूर्यप्रकाश पाहिजे, ढगाळ वातावरण नाही पाहिजे. म्हणजे असं ढगाळ वातावरण असलं तरी तुम्ही फवारणी करू शकता, फक्त पाणी नाही पाहिजे. पण असंच निकोप वातावरण असलं, हवा नसली, शांत असलं तर आपला फवारा एक नंबर होतो शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित होतो. असं तणनाशकच हा बा आज मारणं ना, हवा नाही आहे, मस्त आहे आणि आपण तणनाशक मारू शकतो, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आता आपल्याला कीटकनाशक माहीत आहे, हवा आहे तर काही फरक नाही पडत असं नाही. तुम्ही कीटकनाशकही मारता तरी हवा नको, जसं पाणी नको तसं तर हवा नको, कारण की हवेनं ते बरोबर बसतच नाही, हवेनं उडते ते. जेव्हा आपण पंप चालू करतो, जेव्हा पाणी निघते नोझलमधून, प्रेशराईज येते, तेव्हा ते उडते ते हवेनं आपल्या अंगावर येते, साईडनं त्या पिकावर पडत नाही. तर असा रिझल्ट मिळाला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून तणनाशक मारताना तुम्ही एक सावधगिरी आवश्यक आहे, सावधान राहणे. म्हणजे जर तुम्ही आता शेतामध्ये आले, हवा असेल तर थांबून जा शेतकरी मित्रांनो. सकाळीच जर आलं नऊ दहा वाजेपर्यंत हवा राहत नाही, तुम्ही हवा मारू शकता, म्हणजे स्प्रे करू शकता. जर हवा असेल, पीक वाढलं असेल तर तुम्ही थांबून जा. आपल्याला फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर इथला रिझल्ट मिळाला आहे आपल्याला ग्लायफोसेटचा.
बघा ऐंशी पंच्याऐंशी टक्के तणकट आपलं शेतातलं गेला आहे. हे बघा पूर्ण झाड वाहून झुर्रा झाला आहे. तर अशा पद्धतीने मी नियोजन केलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज या पराठीला एक्क्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे, पूर्ण एक्क्याऐंशी दिवस पूर्ण कंप्लीट. या एक्क्याऐंशी दिवसात पराठीची हाईट माझ्या कमर एवढीली आहे, म्हणजे तीन फूट हाईट आहे शेतकरी मित्रांनो आपल्या पराठीची. अडीच ते तीन फूट हाईट आहे. एकसारखी पराठी नाही आहे, तिकडे तर दोनच फूट आहे, एक फूट दोन फूट आहे. एका फुटापासून आपल्या शेतामध्ये पराठीची हाईट आहे, एक फूटपासून तर तीन फुटापर्यंत. कुठे चार फुटही भेटून जाईल तुम्हाला, जसे ते समोर फ्रंटला चार फूट पराठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपण तण nashk मारलं होतं ग्लायफोसेट, याचा असर झाला की नाही झाला, सक्सेसफुल झालं की नाही झालं, हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर तुम्ही सांगितलंच नाही तुम्ही कोणतं तण nashk मारलं तर ग्लायसेल मारलं का मीरा एकाहत्तर मारलं. बघा पूर्ण पोटे निकामी झाले आहे, पूर्ण सफा दिसत आहे. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.